श्रीमंत रामराजे यांना माझी 2019 प्रमाणे याही वर्षी मोठी काळजी, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर तुतारी हातात घेणार नाहीत, सरळ सरळ अजित पवारांशी गद्दारी होईल. श्रीमंत रामराजेंना माझ्या उमेदवारीची काळजी 2019लाही होती व आताही त्यांना माझी काळजी आहे. मी निवडणुकीत पडू नये म्हणून ते काळजी करत असतात. मागील लोकसभा निवडणुकीत मी फलटण तालुक्यासह माढा लोकसभा मतदारसंघात मताधिक्य घेतले. श्रीमंत रामराजे माझ्या कुटुंबातीलच असल्याने त्यांना माझी जास्त काळजी आहे. दिवसभरात ते नेहमी माझ्यावर बोलत असतात. श्रीमंत रामराजे माझ्या विरोधात हातात तुतारी घेणार नाहीत, कारण त्यांनी जर तुतारी घेतली तर ती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी सरळ सरळ गद्दारी होईल व ते त्यांना पचणार नाही, असं विधान माढ्याचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आज मुंबईत एका वृत्तवाहिनीशी बोलताना केले. लोकसभा निवडणूक 2024 साठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा माढ्यातून भाजपातर्फे उमेदवारी जाहीर झाली असताना विधान परिषदेचे माजी सभापती तथा विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी त्यांच्या उमेदवारीला सुरुवातीपासूनच विरोध केला होता. आताही ते खासदार रणजितसिंह यांची उमेदवारी रद्द व्हावी यासाठी जोरदार प्रयत्न करत आहेत. दरम्यान त्यांनी गुरुवारी येत्या 8 दिवसात आपला निर्णय जाहीर करू असं सांगितलंय. याबाबत मुंबईत एका वृत्तवाहिनीने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विचारले असता खासदार रणजितसिंह यांनी वरील विधान केलं. यामुळे माढ्याचे राजकारण आणखीनच तापणार असून श्रीमंत रामराजे पुढे काय भूमिका घेतात यावर माढा लोकसभा निवडणुकीचा निकाल ठरणार आहे. रामराजेंच्या फलटणमधील बैठकीबाबत बोलताना खासदार रणजितसिंह म्हणाले की मी सर्वांना बरोबर घेऊन चालणार असून सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास या पक्षाच्या धोरणानुसारच पुढील वाटचाल करणार आहे. माझ्या विकास कामांचे श्रेय घेतात व त्यांना लोकांविषयी प्रेम नाही. खासदार केवळ जाहिरातबाजी करतात. या श्रीमंत रामराजेंच्या विधानाला उत्तर देताना खासदार रणजितसिंह म्हणाले की विकास कामांचं सर्व श्रेय मी रामराजेंना दिलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी उदास होण्याचं कारण नाही. योग्य वेळ आल्यानंतर मी स्वतः जाऊन त्यांचा सत्कार करेन. माझे श्रेय विकासामध्ये नाहीच असं माझं मत आहे. रामराजे हातात तुतारी घेतील का यावर बोलताना खासदार रणजितसिंह म्हणाले की श्रीमंत रामराजे तुतारी हातात घेणार नाही, कारण रामराजेंनी तुतारी हातात घेतली तर ज्या अजितदादांनी त्यांना सहकार्य केलं त्यांच्याशी सरळ सरळ गद्दारी केल्यासारखं होईल. ते रामराजे करू शकत नाहीत. दरम्यान राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र धैर्यशील मोहिते पाटील हेही माढा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाले असून तेही आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी अडून बसले. यामुळे माढ्याचा तिढा सुटण्याची चिन्हे धूसर झाली आहेत. याबाबत खासदार रणजितसिंह यांना विचारले असता ते म्हणाले की मोहिते पाटील आमच्या पक्षाचे नेते आहेत, त्यांचे आणि माझे ऋणानुबंध आहेत. आमच्या पक्षामधील ते एक मोठे घराणे आहे. मी त्यांचा सन्मान करतो. मी त्यांच्याबद्दल कोणतंही विधान करणार नाही.